नाही नाही, ती भाव वगैरे खायना गेली. तो व्हिडिओ बघून भाजी तोडतानाचा वाटलं की भाव खायली का काय, तसं नाही आहे. तर तिचं पण म्हणणं असं होतं की तिच्या पप्पा पण म्हणत होते, म्हणजे आमचे सासरे, की आता थांबलाय तुम्ही 2 दिवस, <clears throat> तसं थोडा वेळ थांबा, दुपारी जेवण वगैरे करून जावा. मग त्यांनी गेले, मटण वगैरे आणलं, मस्तपैकी जेवण वगैरे झालं. मग ते काही जेवताना व्हिडिओ वगैरे काढला नाही मी. लेकरांचं एक कालवा असतोय आणि समजा खाताना जर मोबाईल पकडून बसलो मी, <laughs> मग त्यात काय माझं ते खाणं बाकीच राहतंय. तू असं ते मसोबा बसल्यावानी बसू नको. तर नाही, तू आता म्हणजे माझ्यासोबत यायली. आता आपण चाललो. अजून नाराज आहे का तू? म्हणजे राहायची इच्छा आहे का? जर राहायची इच्छा असेल तर अजून थांबू.
नाही.
जायचंय ना आता? हां, मग तयारी झाली काय सगळी? मग काय तयारी, साडी घालणार नाही का? हा, मग टाइम कशाला लावते?
घालणार आहे.
मी पण आकाश तिवारी या आयडीवरून आपल्या संगीता मावशीने कमेंट केली, जावाई लोकांचा रुबाब बघून माझी तळपायाची काय आग उठते. का हो ताई एवढं कसला राग जावाई लोकांवरती? <clears throat> जावाई आपण थोडीच काय असं त्यांना हे तर त्रास देतोय की नाही, माझं तर असं आहे, तुम्हाला माहितीच आहे. चाललं आता आम्ही, झालं जेवण वगैरे, चालला. मग ते द्राक्ष वगैरे द्यायला की कोणाकोणाला तिथं अजून पाहुणे आहेत ना आमचे, म्हणजे मग त्यांच्यासाठी द्राक्ष वगैरे द्यायला आहेत. पुन्हा आणखीन तो माझा जो मेवणा आहे, म्हणजे पूजाचा भाऊ, त्याची सासरवाडी ते आपल्या घराशेजारीच आहे, तिथलीच पोरगी केलेली आहे त्यांनी. मग त्यांना पण द्राक्ष दे. नाराज का व्हायली नेमकं? हा, कल्याणच्या दादाला जरा thank you म्हण, माझा नवरा थांबला म्हणावं 2-3 दिवस, 2.5 दिवस. हा बोल की. आपली क्युटी, तिला उठल्यापासून तिनं एकच म्हणते, पप्पा मला जामून खायचंय, जामून घेऊन द्या. किती म्हटलं तर पाव किलो म्हणते. पाव किलो खाणार जामून? खाते खाते का? सगळ्यांना हाय कर, आत्यांना, काकांना, मामांना. तो का आत्या जामून देते तुला खायला?
पैसे पाठवले का नाही?
तो का आत्या जामून देते खायला? तो बघ की. बोल तू पूजा.
काय बोलू मग?
म्हणजे असं काय बाबा, माझी सोय काय काय केली सांग की तू.
घर घेतो कुचो सरकार.
इथं जरा लाजते ती यांच्या समोर बोलायला, कम्फर्टेबल नाही आहे ती सध्याला इथं बोलण्यासाठी. निघाला मग आता आम्ही. चल त्रिशा, जामून घ्यायचंय ना तुला? ए उठ रे, उठ की, इकडे ये, इकडे ये. बघू दे तर. <laughs> याचं नाटक सांगतो तुम्हाला रोहनचा. इकडे ये अलीकडं, नीट बस, नीट बस. राहणार आहे इथं तू?
मग कशामुळं तसं करायला म्हणतोय, मला राव वाटायला इथं. म्हटलं नाही रे बाबा, आधी शाळा खूप बुडली, शाळा बुडते, म्हटलं नको. तर म्हणतोय मला ताप आलाय, उगं मुद्दाम इथं ठेवून जावं म्हणून. जरी ताप आला आणि काय आलं, मग औषध पाणी आपल्याकडं सगळंच आहे. तो दुसरा भटकंती तर तयार झालाय, गाडी जवळ उभारलाय, कधी जायचंय म्हणून.
बुचन खेळायला.
अय आर्यन, व्हिडिओ आईनीस काय घर ना निकळे हम.
चला.
चला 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 चला. ए त्रिशा, जामून खायचंय तुला? मग चल की मग, चल चल घेऊ, चल ये.
बस.
जामून किती खाते?
किती खाती?
पाव किलो. आ जामूनसाठी रडायली ती. द्राक्ष वगैरे घ्यायला त्यांनी घेतलं की जायचंय.
तू काय पिशवी?
बोर झालो ना आता, ती पण बोर झाली इथं.
चल मेरे लेली जुग जुग जुग.
सरक सोनी पकडी.
चल मेरे लेली जुग जुग जुग. चल मेरे लेली.
द्राक्ष तसं पेपरमध्ये टाकायचे असतात ग. आता पाणी सुटतंय तिथं जाऊपर्यंत. हा.
5 मिनिटाचा रस्ता नाही.
5 मिनिटाचा रस्ता आहे, परंतु पेपर लावला असता तर ते गटुड अजून तो गटुडा कोणाचा आहे? म्हणजे गटुडा आपल्यासाठी आणि ते खालचं त्यांच्यासाठी काय? मग खालचं पाणी सुटू नाही तर तिकडं नदीत महापुरी आपल्याला घेणं देणं नाही, बरोबर काय? घाल मग साडी वगैरे व्यवस्थित उरक. ब्रेकिंग न्यूज, तिनं स्वतःच म्हणायला लागली चला की उठा. आज पहिल्यांदा असा तिच्या तोंडातून शब्द आलाय, चला की उठा. म्हणजे तिला पण बहुतेक बोर झालं इथे.
झाडू.
हा निघाला आम्ही. तू नाही येणार का? तू घर ना आवळं कोणी?
जमाय बता दे.
चला आईची हमार सोबत.
तुम्हाला सोबत.
तोंड भर रोजही उतार हेड.
का आहे व्यवस्थित कोण काही काही छोरीच नाही लागत.
मला जर काय
<laughs> चालतंय अमोल, चल की.
यायलो की, थांब बाबा, मला माशाने जायचं अजून.
मासेवाला आहे तो, मासेमारी करतोय ना, मग जाणार आहे तो पण. आता आम्ही पण निघालोय, तो पण निघणार आहे. एकदम सायलेंट होणार पुन्हा इथं, शांतता. आता लेकरं कसं की हे खूप सारे एकत्र येतात ना, यांचं कालवा होत.
ए, उचला गेले बाबा फोन. सासरा बुवा.
तुझा सासरा.
तुझा मामा.
मामा थोडीच, माझा मामाचा मुलगा.
मामाचा मुलगा रे.
<laughs> लाव लाव, डबल कर.
अरे, उचला गेले फोन म्हणलं तर.
तो ना पाडर.
डबल लाव.
लाईव्ह चालूच होता महाराज साहेबांना टाका खिचडीचं.
डबल लाव, डबल.
बघ बघ, उचलतंय का?
त्रिशाची मिठी जामूनसाठी. चला चला पटकन चला. नाही तिला घेऊन द्यायचंय खायला जामून. पाव किलो तरी. तुम्हाला चल म्हणायली पण साडीच नाही घालायला आणखी अजून.
घालणार आहे आता.
मग उरक की. आधीच तर एकतर लई जेवण झालंय माझं फुल. <clears throat> मग मला पण आळस यायच्या आधीच तयार हो. <laughs> चल घाल घाल. ए आर्यन, आर्यन, अरे मुंड धो चाल.